मी उद्धव ठाकरे यांचे आभार मानेन की उद्धव ठाकरेजींनी माझे एक हजार रुपये वाचवले कारण मी आव्हान केलं होतं की उद्धव ठाकरे यांच्या भाषणामध्ये विकासाच्या संदर्भातला एक मुद्दा दाखवा आणि एक हजार रुपये मिळवा काल मी तर काही त्यांचं भाषण ऐकलं नाही पण मी फक्त भाषण संपल्याबरोबर जे भाषण ऐकणारे आहेत त्यांना विचारलं दोन तीन पत्रकारांना विचारलं बाबा मला हजार रुपयाचं त्या ठिकाणी आता फटका आहे का उद्धव ठाकरे काहीतरी विकासावर बोलले का अख्ख्या भाषणामध्ये विकासावर ते एक मुद्दाही बोलले नाहीत ते बोलूच शकत नाहीत त्यामुळे ते अदवा तद्वा बोलतात खरं म्हणजे त्यांचं बोलणं हे स्वगत असतं कारण पुढे माणसंही नव्हती हो यावेळेस तर अशी परिस्थिती होती की पुढे माणसंही नव्हती हो त्यामुळे त्यांचं स्वगत होतं पण तरी देखील त्यांचे आभार मानतो की त्यांनी नेहमीच्या पद्धतीने लोकांच्या संदर्भात विकासाच्या संदर्भात लोककल्याण कसं करणार राज्याला पुढे कसं नेणार बीएमसीला पुढे कसं नेणार याबद्दल अवाक्षरही न काढता मी जे बोललो ते सत्य करून दाखवलो आणि माझे हजार रुपये वाचवले त्याबद्दल आभार रुपये राहुल उद्धव ठाकरे असं देखील म्हणाले की भाजप सर्वांना फ्रीशिप देऊन अरे मराठी ना सर्वांना भाजप सर्वांना फ्रीशिप देऊन पगारी मतदार तयार करते आधी वोट चोरीचा आरोप आणि आता थेट मतदारांना मतदार पगारी मतदार म्हणणं हे एकंदर असं आहे की एखादा व्यक्ती निराश झाला तो फ्रस्ट्रेट झाला की तो अदवा तदवा बोलत असतो जे सूज्ञ लोक असतात त्यांनी त्याच्याकडे फार लक्ष द्यायचं नसतं त्याची मानसिकता समजून घ्यायची असते आणि त्याला सोडून द्यायचं की कुठेतरी सर्वपक्षीय बैठक जी आहे असं त्यांनी जर बाजूला ठेवलं तर आम्ही बाजूलाच ठेवलेलं आहे आमची अपेक्षा अशी आहे की आता जे त्यांनी राजकारण सुरू केलं आहे अतिवृष्टीनंतर त्यांनी एकदा मागे वळून बघितलं पाहिजे की तेही सत्तेत होते अनेक वर्ष सत्तेत होते मध्ये पुन्हा अडीच वर्ष सत्तेत होते प्रत्येक वेळी कल्यामिटी आली त्या कलॅमिटीमध्ये त्यांनी काय केलं हे एकदा त्यांनी आरशात बघितलं की त्याच्यानंतर ते जे राजकीय मागण्या करतायत त्या राजकीय मागण्या बंद होत मराठवाड्या शेतकऱ्यांच्या शेतामधला चिखल अजूनही बाहेर गेलेला नाहीये मी म्हणूनच मी सांगितलं की विरोधी पक्षाने इतके वर्ष सत्तेत असताना अशा प्रकारच्या कलॅमिटीमध्ये त्यांनी स्वतः काय केलं आहे त्यांनी काय निर्णय घेतलेले आहेत त्यांनी काय जी आर काढलेले आहेत आरसा बगित किय मांगनी कराई तो ठर होती है पिछले नौ महीनों में मुंबई में दो हजार बांग्लादेश राहुल गांधी कोलंबिया में एक बार फिर देश की बदलामी करते नजर आया जिस प्रकार से कहा कि देश के लोकतंत्र क्षेत्र में में जाके राहुल गांधी इनको भारत के संविधान की ताकत पर विश्वास ही नहीं है और इसका एक कारण है कि इस देश का भारत का इतिहास वो जानते नहीं है उनकी दादी श्रीमती इंदिरा जी ने इमरजेंसी लगाकर भारत के संविधान को बदलकर भारत के अंदर एकाधिकार शाही लाने का प्रयास करकर कर देख लिया भारत की जनता ने उनको उलट दिया ये भारत का लोकतंत्र है ये डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर जी ने दिया हुआ लोकतंत्र है ये किसी के बाप में ताकत नहीं है कि इस लोकतंत्र को वो कमजोर करके दिखाए इनका दिमाग कमजोर है इनके दिमाग में कमजोर है इनके दिमाग में इस संविधान के खिलाफ फितरत है इसलिए मैं बार बार कहता हूँ राहुल गांधी इज अ सीरियल लायर इज अ सीरियल लायर इज अ सीरियल लायर सर पिछले तो नौ महीनों में सीएम साहब पिछले नौ महीने में दो हजार बांग्लादेशियों पर कार्रवाई हुई है एक हजार को डिपोर्ट किया गया है जबकि एक हजार चल रही है